हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओसुद्धा चालू केलेला आहे. तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे ते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शॉपिंगमध्ये मी आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन काय काय शॉपिंग केली होती ती. तर शॉपिंग अशी केली आहे की बरीच शॉपिंग मी केली आहे, तिथेसुद्धा केली आणि इथे आल्यावर पण केली आणि अजून करायची आहे. बघू पुढे कसं काय होतं आहे. तुम्ही असतातच माझ्यासोबत आणि मी तुमच्यासमोर प्रत्येक मोमेंट शेअर करतेच, त्याचा काही वाद नाही आहे. तर तिथे गेल्यावरती मी सगळ्यात पहिली ही घेतली वन साईड बॅग, जी की मला इथे घ्यायची होती आणि इथे खूप महाग होती ही आमच्या इथे आणि मला मुंबईला ती खूप स्वस्त पडली. किती किंमत असेल ह्याची मला कमेंट करून नक्कीच सांगा, मग मी शेअर करेल. ही मी मी कितीला घेतली ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खूप भारी भेटली मला, स्वस्त पण भेटली आणि खूप सुंदर पण आहे. हिला किती तीन गॅप आहेत, असे हे मोठे दोन, असे हे मोठे दोन आहेत आणि हा एक स्मॉल आहे. आणि ही जी डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि कलरसुद्धा आहे याचा पर्पल आहे. जास्तही काही मोठी नाही आहे, छोटीच आहे. जास्त मोठी पण ती चांगली नाही वाटत वन साईड घ्यायला किंवा अशी घ्यायलासुद्धा क्रॉसमध्ये. सो मी ही छोटीशीच घेतली आहे आणि मला ही सूट होईल असं वाटलं म्हणून मी ही घेतली आहे. तर नक्कीच कमेंट करून मला सांगा ही कशी दिसते आणि किती रुपयाला असेल ती. तर मी ही का घेतली, माझ्याकडे तर तुम्ही इथे बा बघतायच मागे ही अशी हँडी बॅग आहे. ती जर का असा चालता फिरता प्रवास असेल किंवा एक दीड तासाचा असेल तर ओके ओके आहे. पण ही बॅग जर का गाडीवरती घेऊन जायची असेल ना, आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला खेडला वगैरे जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल तेव्हा मी हीच यूज करायची, नाहीतर ती येल्लोवाली. त्याने काय व्हायचं, माझा फोन असायचा त्याच्यामध्ये आणि हातात दोन तीन पिशव्या झाल्या किंवा अजून सामान झालं माझ्या हातामध्ये की ही बॅग एकदा पडली होती माझ्याकडून. ही नाही म्हणजे अशा स्टेपमध्ये दुसरी येल्लोवाली होती ती पडली होती. त्याच्यामध्ये जो फोन होता इतक्या जोरात म्हणजे पडली ना ती की चालू गाडीवरून, फास्ट होती गाडी आणि त्यात ती पडली होती. तर माझा फोनसुद्धा एक पंधरा सोळा हजाराचा फोनसुद्धा माझा असं कधी नाही झालं मी व्हिडिओ करायला बसली आणि कोणाचा कॉल नाही आला. तर तेव्हासुद्धा असंच झालं होतं, गाडीवरून ती बॅग पडली होती आणि माझा फोन खराब झाला होता पूर्ण, म्हणजे बादच झाला, बंदच पडला तो, तो काही रिपेअरिंगसुद्धा झाला नाही. तर म्हणून म्हटलं रिक्स नको, भले हातात आपल्या पिशव्या असल्या किंवा कि किती हेवी असलं काही तरी ते घेऊनसुद्धा आपण आपल्या फोन किंवा वॉलेट आणि पैसे किंवा इतर काही गोल्डच्या वगैरे वस्तू हे कॅरी करायला खूप भारी आहे. आणि खूप सुंदर आहे, मला तरी ही फार म्हणजे फार आवडली. अजून होत्या ह्याच्यातल्या बऱ्याचशा पॅटर्न, पण त्या कशा त्या जरा पार्टी वेअर होत्या आणि मला ही डेली यूजसाठी पाहिजे होती. ती पण मी गेल्यावर आता मम्मीकडे नक्कीच घेईन मी तीसुद्धा. तर ही एक झालीच. आणि अजून घे त्या होत्या त्या अशा जाड होत्या, म्हणजे असा हार्ड होता त्याचा बाहेरचं कोटेज, सो म्हणून मी ते नाही घेतलं, ही घेतली. तर मला सांगा कशी वाटते ही. आणि आता दुसरी जे की मी नेहमी, नेहमीच घेत असते तिथे गेल्यावरती, त्या म्हणजे साड्या. एक ही घेतली आणि एक ही घेतली. तर कशी वाटते मला दोन्ही पण साड्या नक्कीच कमेंट करून मला सांगा. भरपूर आवडलेत मला, जास्त कलर तर हा आवडला आहे मला. हा कसा वाटेल माझ्या अंगाला हा मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मला जाम भारी आवडला. मी तुम्हाला वाटलं तर दाखवते. ह्याचा ब्लाऊज जर लेडीज असतील माझा कोणी व्हिडिओ बघत तर मला कमेंट करून त्यांनी प्लीज सजेस्ट करा की मी ह्याचे ब्लाऊज कसे शिवते, कारण मला आहे ना ह्याचा ब्लाऊज कोणता शिवू आणि ब्लॅ बॅकनेक कुठला ठेवू ना, मला तेच काही समजत नाही आहे. सो प्लीज मी म्हणेन मला सजेस्ट करा कसं शिवते, कारण मला काहीच कळत नाही आहे. फुल हँड जरा ठेवला तरी याला पफ ठेवू का नको, असे बरेचसे प्रश्न मला पडलेत. तर मला सांगा. हे बघा, मी हिला ओपन केलेली आहे आणि मला तरी खूप छान वाटतोय हा कलर आणि मला सूटसुद्धा होईल तो, म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि दुसरा आहे तो ग्रीनमध्ये आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा किती सुंदर वाटतोय. आणि ह्याला हा असा काठ आहे पिंक कलरचा, पिंक कलरचा काठ आहे. खूप म्हणजे खूप सुंदर साडी आहे ही, भरपूरच भारी. आता ही पाडव्याला सुद्धा यूज होईल, पाडव्यासाठीच मी घेतलेले आहेत खरं तर. बघू पाडव्याला कुठली लावता येते ती लावीन. आणि दुसरी ही ग्रीन आहे, ही सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही पण इतकी सुंदर आहे ना की खाली याला असे ना गोंडे आहेत, भारी आहे. ही पण बघा कशी वाटते. आता मला असं वाटतं की फोनमध्ये आहे ना लाईटीचं रिफ्लेक्शन पडतं आहे साडीवरती, म्हणून ती थोडीशी नीट नाही दिसणार. पण हा जर का समोर बघायला गेलात ना तर हा खूप असा दाट कलर आहे, जो की आता असा दिसतोय ना तसा आहे याचा कलर. आणि ही सुद्धा खूप सुंदर वाटते. ह्याला रेडचा कॉम्बो आहे, रेडचा काठ आहे, ते मोठा आहे वाटतं, हां इथे मोठा आहे.
हा काठ आहे, रेडचा काठ आहे आणि खूप हलकी आहे साडी, हलकी आहे. आणि असं समोर म्हणजे समोर बघताना असं वाटेल की खूप हेवी आहे म्हणून, पण खूप ही हलकी आहे साडी. बघा खूपच. माझ्याकडे ग्रीन ह्या कलरची तर नव्हती, अजून एक मला घ्यायची आहे वटपौर्णिमेसाठी, तीसुद्धा घेईनच मी लवकर, बघू. कशा वाटल्या माझ्या साडे साड्या कलेक्शन मला नक्कीच सांगा. आणि मुंबईवर तिथून आल्यावरती मी काय घेतलं ते मी नंतर करीन, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, मला व्हिडिओ मोठे करायचे नाही आहेत, कारण व्हिडिओ मोठे केल्यावरती तुम्ही काही बघत नाही, स्किप स्किप करून बघता, त्यामुळे मी काही मोठे व्हिडिओ करणार नाही. तर तुम्ही विदाऊट स्किप करता बघणार असाल तर मी करीन, नाहीतर स्किप करून बघणार असाल तर मुळीच करणार नाही. तर नक्कीच मला सांगा ह्याचे मी नेक कशी कर ठेवू, म्हणजे बॅक डिझाईन मला काहीच समजत नाही आहे कसे ठेवू आणि कसे शिलाईला देऊ. तर जसं बघू, नाहीतर फुल हँड दुसरा ऑप्शनच नाही आहे आणि बॅक साईडला काहीतरी डिझाईन घेईल काढून, कारण दुसरा ऑप्शन पण नाही आहे माझ्याकडे. आणि मॅक्सासुद्धा घेतलेल्या आहेत, पेटीकोटसुद्धा घेतलेले आहेत. तर चला हा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.